ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
याआधी तू कुठे कुठे गाणं गायलीस?
हो, तर ऍक्च्युली पहिल्यांदा मी गाणं म्हणजे असं घरात पप्पा गायचे, तर मी त्यांच्यासोबत प्रॅक्टिस करायची आणि मी पप्पांना सांगायचे की असं नाही गायचं, असं गायचं.
हो.
तर त्यांना असं वाटलं की मी गाऊ शकते म्हणून त्यांनी मला क्लासला वगैरे टाकलं.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद सीझन तीन सुरू होणार आहे आणि सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे की विरारच्या दोन मुली या मालिकेमध्ये सिलेक्ट झालेल्या आहेत. एक माझ्यासोबत आता जुई चव्हाण आहे आणि दुसरी जी आहे स्पर्धक आहे पलाशी दीक्षित.
दीक्षित.
या दोघी जणी एकाच जिल्ह्यातून एका शहरातून सिलेक्ट झालेल्या आहेत. जाणून घेऊया आपल्यासोबत स्वतः यावेळेला जुई आहे. जुई, अभिनंदन तुझं.
Thank you.
कसं वाटतंय तुला आता? तू आता टीव्हीवर येणार आहे उद्यापासून.
मला खूप छान वाटतंय की मी सिलेक्ट झाले आहे आणि माझी अशी इच्छा आहे की मी पुढपर्यंत जाऊ, कारण याच्या अगोदर पण मी प- पर्व पहिले आणि पर्व दुसऱ्यामध्ये होती, पण त्यावेळेला काही झालं नाही माझं सिलेक्शन. तर पर्व तिसऱ्यामध्ये मला असं खात्री होती की माझी सिलेक्शन होईल आणि ते झालं, त्यामुळे मला खूप छान वाटतंय.
एक एक गाणं गाऊन दाखव ना तू.
हो, नक्की. हम्म. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
तू आता तू शाळेत जाते, कितवीला आहेस तू आता?
हो, मी आता आठवीला आहे.
आठवीला आहे. मग आता उद्यापासून ही स्पर्धा सुरू होणार आहे, म्हणजे स्पर्धेची जी सुरुवात आहे ती उद्यापासून सुरू होणार आहे.
हो.
उद्या तुला इथून जावं लागणार आहे त्या स्पर्धेसाठी. असं असताना शाळेचं नियोजन काय आहे?
ऍक्च्युली मी शाळेत सांगितलं होतं की माझं सिलेक्शन झालंय, त्याच्यामुळे स्कूलनी पण मला हे दिलं की तू जाऊ शकतेस म्हणून. मग माझा जे अभ्यास वगैरे आहे ते स्कूल मॅनेज करणार आणि मी सुद्धा मॅनेज करणार.
तू पण मॅनेज करणार.
हो.
गाण्याची आवड तुला कधीपासून निर्माण झाली? कधीपासून तू गाणं गातेस? याआधी तू कुठे कुठे गाणं गायलीस?
हो, अ, तर ऍक्च्युली पहिल्यांदा मी गाणं म्हणजे असंच घरात पप्पा गायचे, तर मी त्यांच्यासोबत प्रॅक्टिस करायची आणि मी पप्पांना सांगायचे की असं नाही गायचं, असं गायचं.
हो.
तर त्यांना असं वाटलं की मी गाऊ शकते म्हणून त्यांनी मला क्लासला वगैरे टाकलं. तर त्याच्यानंतर मी गायला लागले आणि मला तीन वर्ष झाली मी गाणं गाते. आणि मी याच्या अगोदर अ, सुदेश भोसले सर यांच्यासोबत आणि श्रीकांत सर यांच्यासोबत गाणं गाते, श्रीकांत नारायण यांच्यासोबत. आणि माझे त्यांच्यासोबत बरेच शो झाले आहेत आणि असे खूप अजून आहेत. त्याच्यामुळे.
आता तेरा तारखेला तेरा जुलै रोजी ही स्पर्धा सुरू होणार आहे.
हो.
तेरा जुलैला तू टीव्ही समोर असणार आहेस.
हम्म.
त्या ठिकाणी तुला Sachin pilgavkar सर हे तुझे जजेस असणार आहेत.
हो.
कसं फेस होणार आहेस यांना? कारण कुठेतरी एक मोठा प्लॅटफॉर्म तुला मिळालेला आहे.
हो.
याआधी जिथे तू गायचीस इथे सर्वसामान्य लोक होती, परंतु आता सुपरस्टार लोकांसोबत तुला परफॉर्मन्स करायचा आहे. कसं वाटतंय तुला? तुझा आत्मविश्वास कसा म्हणजे तू जागृत करणार सगळ्या गोष्टींमागे?
अ, हो, तर अ, पहिल्यांदा मी म्हणजे त्यांच्यासमोर जेव्हा गायन तेव्हा मला खूप भीती वाटेल की म्हणजे आता एवढे मोठे सिंगर आहेत ते किंवा ऍक्टर आहेत, तर त्यांच्यासमोर थोडी भीती वाटेल, पण आपल्याला पुढपर्यंत जायचं तर ते करावं लागणार आहे. त्याच्यामुळे मग नाही घाबरणार आणि गावात गाणार.
जी, तुझं गाव कोणतं आहे?
माझं दापोली, रत्नागिरी.
रत्नागिरी म्हणजे कोकणातली कोकिळ आहेस तू.
<laughs> हो.
मग आई वडील काय करतात तुझे?
माझे पप्पा टीचर आहेत आणि मम्मी हाऊसवाईफ.
म्हणजे वडील शिक्षक आहेत.
हो.
मग आईकडनं आणि वडिलांकडनं कशी तुला या सगळ्या गोष्टींमागे शिकवण कशी मिळाली? कशा प्रकारे तू प्रॅक्टिस कशी करतेस?
मी जेव्हा प्रॅक्टिस करते तेव्हा मम्मी पप्पा मला सांगतात, म्हणजे त्यांना जेवढं समजतं तेवढं ते सांगतात की इथे चुकतंय हे कर, मग ते मी करते आणि ते म्हणजे त्यांना कळत नसून पण ते एकदम बरोबर येतं. त्याच्यामुळे मग मी जेव्हा प्रॅक्टिस करते तेव्हा त्यांच्यासमोर करते, मग ते मला सांगतात की इकडे असं नाही गायचं, तसं गायचं. मग
आता तुझ्या परिवारामध्ये सदस्य किती आहेत?
पाच जण.
पाच. कोण कोण?
मी, मम्मी पप्पा, माझा दादा आणि माझे डॉग.
डॉग. म्हणजे डॉग पण तुझा परिवार झाला.
हो.
मग आता कुठेतरी तू सुपरस्टार होणार आहेस. विजयाच्या वाटचालीकडे तुला पुढे जायचंच आहे.
हो.
तुला आमच्या चॅनलच्या वतीने पूर्ण शुभेच्छा आहेत.
Thank you.
Vasai विरारची संपूर्ण जनता तुझ्या पाठीशी उभी राहील.
Thank you.
कसं बघतेस या स्पर्धेकडे तू?
म्हणजे मा-, मला असं वाटतं की मी करू शकते आणि मला माझी इच्छा आहे की मी पुढपर्यंत जाऊ, पण आता ते डिपेंड्स करतं की माझी सिंगिंग किंवा माझी मेहनत.
तर अ, मी माझ्याकडून पूर्ण शंभर टक्के मेहनत करणार आणि जित म्हणजे जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत मी करणार.
आपण जर पाहिलं तर आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये, आज मी पत्रकार आहे म्हणून माझे कोणतरी गुरु असतात, एखादा चित्रकार आहे तर तो एक चित्रकाराला आपल्या समोर ठेवतो.
हो.
आता तू एक सिंगर आहेस, एक गायिका आहेस, तर तू डोळ्यासमोर कोणाला ठेवलायस?
हम्म. माझे तर असे खूप सारे आयडल्स आहेत, पण मी पहिलं तर मम्मी पप्पा आणि त्याच्यानंतर अ, लता मंगेशकर आणि श्रेया घोषाल.
लता दिदी.
हो.
लता दिदींच्या आयुष्यात किती चढ उतार झाला तुला माहिती आहे का?
हो.
मग आपण जर पाहिलं तर तेरा तारखेला ज्यावेळेला तू स्टेजवर वर असतील, म्हणजे त्या मंचावरती असतील, त्या व्यासपीठावरती असतील, त्यावेळेला तुझ्यासोबत कोण असणार आहे?
हम्म.
आई असणार आहे की तुझे वडील असणार आहेत? कारण तिथे आईला किंवा वडिलांना दोघांपैकी एकालाच तिथे जायची संधी आहे. मग तुझ्या तुझ्या मनामध्ये कोण आहे?
हो.
वडील आले पाहिजेत की आई आली पाहिजे?
माझं असं काय नाही, मला मम्मी जरी आली तरी चालेल, पप्पा जरी आले तरी चालेल, पण दोघांपैकी कोणतरी पाहिजे, नाही तर मी गाऊ नाही शकत.
एक महत्वाचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न तुला मी विचारतो.
हो.
पलक दीक्षित नावाची जी मुलगी आहे ती स्पर्धक आहे, ती एक स्पर्धक आणि तू एक स्पर्धक आहे.
हम्म. हम्म.
याआधी तुमची दोघांची एकमेकांची काही मैत्री आहे का याच्यामध्ये?
हो आहे. म्हणजे जेव्हा ती सारेगमपमधनं आलेली, मराठी सारेगमपमधनं, तेव्हा आम्ही एका कार्यक्रमात भेटलेलो, त्याच्यामुळे ओळख आहे आमची.
मग तिच्याकडे तुझी स्पर्धक म्हणून तू तिच्याकडे कशी बघतेस?
म्हणजे मी स्पर्धक म्हणून नाही बघत, पण ती माझी फ्रेंड आहे.
नाही, पण आता तू जेव्हा मंचावर जाशील तेव्हा तुझी ती स्पर्धकच असणार आहे. म्हणजे कुठेतरी तुला जर विजयाची वाटचालीवरती जायचं असेल तर कुठेतरी तुला स्पर्धेमध्ये स्पर्धा तर करावी लागेल ना, तिच्यापेक्षा जास्त चांगला परफॉर्मन्स तुला करावा लागेल.
हो. हम्म. हो, प्रयत्न नक्कीच करेन.
नक्कीच तुला खूप खूप शुभेच्छा. आपण जर पाहिला तर ही मुलगी आहे, ही तेरा तारखेपासून आपल्याला Star प्रवाहवरती या कार्यक्रमात दिसेल.
Thank you.
किती गौरवाचा विषय आहे. परंतु इकडचे आमदार, खासदार किंवा इकडचे नगरसेवक यांनी अजूनपर्यंत तिला शुभेच्छा दिलेल्या नाहीयेत. आपण जर पाहिला तर प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून एखादा स्पर्धक ज्या वेळेला टीव्हीवरती येतो त्यावेळेला त्याला शुभेच्छाचा त्याच्यावरती वर्षाव होतो. परंतु आपल्या वसई तालुक्यात आणि पालघर जिल्ह्यामध्ये मात्र ही गोष्ट होताना आपल्याला दिसत नाही. कुठे ना कुठेतरी ही उणीव आहे आणि आमदार, खासदार, नगरसेवकांनी ही उणीव भरून काढली पाहिजे आणि या मुलीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज जुई इतक्याशा वयामध्ये टीव्हीवरती चाललेली आहे, हे छोटं नाहीये, ही लहान गोष्ट नाहीये. एका जिल्ह्यातून दोन मुली सिलेक्ट होतात, एकाच शहरातल्या या दोन मुली आहेत, या दोन स्पर्धक आपल्याला टीव्हीवर दिसणार आहेत. कुठे ना कुठेतरी जे थोर आपले जे थोर समाजसेवक आहेत त्यांनी हिला पाठीशी घालणं काळाची गरज आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.